अमेरिकन सरकारने भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर अतिरिक्त पंचवीस टक्के कर लादण्याची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. दंड म्हणून लावण्यात आलेला हा कर भारतीय वेळेनुसार सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटाला लागू होईल. रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल दंड म्हणून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहा ऑगस्ट रोजी हा कर जाहीर केला. यापूर्वी व्यापार तूट लक्षात घेऊन सात ऑगस्ट रोजी भारतावर पंचवीस टक्के कर लादण्यात आला होता. याचा अर्थ असा की भारतीय वस्तूवरील एकूण कर आता पन्नास टक्के पर्यंत असेल. त्यात असे म्हटले आहे, या दस्तऐवजामध्ये यादीत नमूद केलेले शुल्क भारतातून येणाऱ्या वस्तूवर लागू होईल. या वस्तू वापरण्यासाठी अमेरिकेत आणल्या जातील किंवा वापरण्यासाठी गोदामातून बाहेर काढल्या जातील. हा नियम सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटाला ई एस टी पासून लागू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. कर वाढवल्यानंतर भारतातील व्यापाऱ्यांचं म्हणणं काय आहे, त्याचबरोबर कर वाढवल्यानंतरचे दोन प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचे न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. भारताने पंचवीस टक्के अतिरिक्त शुल्क चुकीचं असल्याचे म्हटले होते. या कारवाईवर भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने म्हटले होते, अमेरिकेने अलीकडेच रशियाकडून भारताच्या तेल आयातीवर लक्ष केंद्रित केले आहे. आम्ही आधीच स्पष्ट केले आहे की आम्ही बाजारातील परिस्थितीनुसार तेल खरेदी करतो आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांची ऊर्जा सुरक्षा सुनिश्चित करण्याचे उद्दिष्ट आहे. अमेरिका भारतावर अतिरिक्त शुल्क लादत आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. तर इतर अनेक देश स्वतःच्या हितासाठी तेच करत आहेत. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ही पावले अन्याय, बेकायदेशीर आणि चुकीचे आहेत. भारत आपल्या राष्ट्रीय हिताचे रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलेल. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक दिवसाआधी अहमदाबादमध्ये ट्रम्पच्या शुल्काचा उल्लेख न करता म्हटले होते की माझे सरकार कधीही लहान उद्योजक, शेतकरी आणि पशुपालकांचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. कितीही दबाव आला तरी आम्ही सहन करण्याची आमची क्षमता वाढवत राहू. भारत हा रशियन तेलाचा दुसरा सर्वात मोठा खरेदीदार आहे. चीन नंतर भारत हा रशियन तेलाचा सर्वात मोठा खरेदीदार आहे. युक्रेन युद्धापूर्वी भारत रशियाकडून फक्त झिरो पॉईंट दोन टक्के प्रतिदिन अडुसष्ट हजार बॅरल तेल आयात करत असे. मे दोन हजार तेवीस पर्यंत हे प्रमाण पंचेचाळीस टक्के प्रतिदिन दोन दशलक्ष बॅरल पर्यंत वाढले. तर दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी ते जुलै या कालावधीमध्ये भारत रशियाकडून दररोज सतरा पॉईंट आठ दशलक्ष बॅरल तेल खरेदी करत आहे. गेल्या दोन वर्षापासून भारत दरवर्षी एकशे तीस अब्ज डॉलर्स अकरा पॉईंट तेहतीस लाख कोटी रुपये पेक्षा जास्त किमतीचे रशियन तेल खरेदी करत आहे. दोन महत्वाच्या प्रश्नाची उत्तरे जाणून घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, टॅरिफ म्हणजे काय आणि ट्रम्प यांनी ते भारतावरती का लादले? उत्तर, टॅरिफ म्हणजे आयात शुल्क. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून वस्तू खरेदी करतो तेव्हा तो त्यावर काहीतरी कर लादतो, त्याला टॅरिफ असे म्हणतात. ट्रम्प म्हणतात की भारत अमेरिकन वस्तूवर खूप जास्त टॅरिफ आकारतो, तर अमेरिका भारतीय वस्तूवर कमी कर आकारत आहे. ट्रम्प यांना वाटते की हा अन्याय आहे, म्हणूनच त्यांनी त्यांच्या परस्पर टॅरिफ धोरणाअंतर्गत भारतावरती पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. ट्रम्प म्हणतात की भारत त्यांच्या वस्तूवर जास्त कर लादत आहे, आता ते भारतीय वस्तूवरही जास्त टॅरिफ लादतील. रशियाकडून भारताने तेल आणि लष्करी उपकरणे खरेदी केल्याबद्दलही ट्रम्प यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार कराराची काय स्थिती आहे? उत्तर, भारत आणि अमेरिका बऱ्याच काळापासून व्यापार करारावर काम करत आहे. अमेरिकेचे पथक पंचवीस ऑगस्ट रोजी सहाव्या फेरीच्या चर्चेसाठी येणार होते, परंतु नंतर ते पुढे ढकलण्यात आले. भारतीय अधिकारी सप्टेंबर किंवा ऑक्टोबर पर्यंत एका मोठ्या करारावर पोहोचण्याची आशा बाळगत आहेत, परंतु कृषी क्षेत्रासारख्या काही मुद्द्यावर अजूनही मतभेद आहेत. भारत अमेरिकेसाठी अनुवांशिकरित्या सुधारित पिके आणि दुग्धजन्य पदार्थांसाठी बाजारपेठ उघडण्यास तयार नाही. अमेरिकेने भारताच्या वस्तूवरती पंचवीस टक्के कर वाढवलेला आहे. याबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.